काल काल अचानकपणानं विमान अपघातामध्ये अजितदादा पवारांचं निधन झालं. खरं तर त्यांच्या जाण्यानं केवळ त्यांच्या कुटुंबाचं किंवा त्यांच्या पक्षाचं नुकसान झालं असं नाही आहे, तर उभ्या महाराष्ट्राचं नुकसान झालेलं आहे. त्यांच्या बोलण्यातला स्पष्ट वक्तेपणा, वेळेचं भान ठेवणारा आणि कठोर परिश्रम घेऊन निर्णय करणारा व्यक्ती आज आमच्यातून गेलेला आहे. माझ्या पस्तीस वर्षाच्या राजकीय कारकिर्दीमध्ये अनेक वेळेस ते मंत्री असताना त्यांच्याकडे काम करून घेण्यासाठी मतदारसंघातले जाण्याचा प्रसंग आला. त्यावेळेस त्यांनी कुठल्याही पक्षाचा भेदभाव न बाळगता प्रत्येक वेळेस काम करून देण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे. आज खरं तर महाराष्ट्राला दादाची गरज होती. भारतीय जनता पक्ष, शिवसेना आणि अजितदादा राष्ट्रवादी गटाची युती होती. तिन्ही पक्ष आत्मविश्वासानं या महाराष्ट्रामध्ये काम करत होते. देवेंद्रजी फडणवीस, एकनाथराव शिंदे आणि अजितदादा हे त्रिकूट हे महाराष्ट्राला नेणारं हे ट्रिपल इंजिन सरकार चालवत असताना अचानकपणानं दादा काल गेले. मला असं वाटतं की दादा जरी गेले तरी दादाचा प्रकाश तुमच्या आमच्या सगळ्यांच्या मनात राहील अशा प्रकारचं एक व्यक्तिमत्व आमच्यातून गेलं. त्या व्यक्तिमत्वाला मी माझ्या वतीनं, माझ्या कुटुंबाच्या वतीनं आणि भारतीय जनता पार्टीच्या वतीनं श्रद्धांजली अर्पण करतो.
बरं, शेवट.